नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या इंग्रजी विषयातील एक छोटासा घटक बघणार आहोत, ज्यामध्ये मुलांनी वर्गात शांत बसण्यासाठी त्यांना काय सूचना दिल्या जातात ते आपण बघणार आहोत. बघा, नाव आहे घटकाचं माइंडिंग the class, म्हणजे वर्ग समजून घेणे किंवा वर्गाला शांत कसं बसवायचं किंवा त्यांना कसं समजून घ्यायचं किंवा त्यांच्यावर लक्ष कसं द्यायचं. ल लिसन, लर्न अँड इनॅक्ट. ऐका, शिका आणि सादर करा. चला तर मग सूचना समजून घेऊया. आणि आपण ह्या सूचना फक्त वाचायच्या नाही आहेत, तर त्याचा वर्गात त्याची अंमलबजावणीसुद्धा करायची. म्हणजे आपण या सूचना परत परत ऐकून त्या पद्धतीनं एकमेकांना सांगायचं की या सूचनेचा काय अर्थ होतो आणि आपण ते सुद्धा समजून घेऊयात. चला, प्लीज कीप क्वाईट म्हणजे कृपया शांत बसा. दुसरी सूचना, लिसन टू मी. लिसन म्हणजे ऐका, मी म्हणजे मला, माझं ऐका. तिसरी सूचना, सायलेन्स सायलेन्स प्लीज, शांत शांतता राखा. पुढची सूचना बघा, नो टॉकिंग म्हणजे नो म्हणजे नाही आणि टॉकिंग म्हणजे बोलू नका. पुढची सूचना, लिसन ऐका, नो नॉईज, नो म्हणजे नाही, नॉईज म्हणजे गोंधळ, प्लीज कृपया गोंधळ करू नका. त्यानंतरची सूचना, कीप क्वाईट एव्हरीवन, सर्वजण शांत बसा. अँड I mean everyone म्हणजे प्रत्येकजण. पुढची सूचना, silence in the classroom. Classroom म्हणजे वर्ग, वर्गात शांतता राखा. त्या पुढची सूचना बघा, विनीता स्टॉप टॉकिंग म्हणजे स्टॉप म्हणजे थांबवा आणि टॉकिंग म्हणजे बोलणं. एखाद्या विशिष्ट मुलाला किंवा मुलीला जर आपल्याला बोलण्यापासून थांबवायचं असेल तर तेव्हा आपण म्हणतो विनीता स्टॉप टॉकिंग किंवा राम स्टॉप टॉकिंग. आलं लक्षात? पुढे बघा, स्टॉप टॉकिंग ॲट वन्स म्हणजे स्टॉप टॉकिंग म्हणजे बोलायचं थांबा, ॲट वन्स म्हणजे एकदाचं बोलायचं थांबा. पुढची सूचना बघा किंवा हा प्रश्न आहे काही मुलांसाठी बघा, who's that talking In the corner. Who's that म्हणजे कोण आहे, टॉकिंग म्हणजे बोलत आहे. इन the corner, corner म्हणजे कोपऱ्यामध्ये कोण बोलत आहे. त्यानंतर असंच एक, Who's talking at the back. Back म्हणजे मागे कोण बोलत आहे. त्यानंतर पुढची सूचना, Pay attention everybody. Pay attention म्हणजे, पे म्हणजे द्या, अटेन्शन म्हणजे लक्ष, एव्हरीबडी म्हणजे प्रत्येक जणांनी इकडे लक्ष द्या. पुढची, लुक here, इकडे बघा. हिअर म्हणजे इकडे आणि लुक म्हणजे बघा. बी क्वाईट, शांत बसा. गुड, छान. आपण नाही का एखाद्या मुलाने प्रश्नाचं उत्तर दिलं किंवा सांगितलेली गोष्ट ऐकली की म्हणतो गुड. त्यानंतर नाव लुक ॲट मी म्हणजे आता माझ्याकडे बघा. अँड आणि listen very very carefully. Listen म्हणजे ऐका, व्हेरी व्हेरी म्हणजे खूप लक्षपूर्वक ऐका. अशा पद्धतीनं हा छोटासा घटक आहे, हे परत परत ऐकायचं आहे आणि या सूचनांचा वर्गात सराव करायचा आहे. आलं लक्षात? आणि तुम्हाला जर माझं काम आवडत असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.